आष्टी तालुका म्हणलं कांदा जास्त पिकतो या ठिकाणी आणि सुरुवातीला कांद्याला 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये किलो असा भाव राहतो आणि ज्यावेळेस कांदा संपतो त्यावेळेस 70 ते 45-50 किलो भाव राहतो. जर सरकारने ही निर्यात बंदी हटवली तर नक्कीच माझा शेतकरी राजा मोठा झाल्याशिवाय काम म्हणजे आतापर्यंत पंकजताईंनी काम चांगलंच केलंय आणि आमच्या ठिकाणी जो काही उजनी प्रकल्प सध्या काम चालू आहे ते अत्यंत जोमाने चालू आहे आणि आपण जर पंकजताईला बहुमताने जर निवडून दिलं तर तो लवकरात लवकर प्रकल्प तयार म्हणजे काम नीट होईल आणि आता आष्टी तालुक्याला सगळ्यांना पाणी पुरवठा होईल.
सर, एक नवीन मतदाता म्हणून मी एक सांगू इच्छितो की सध्याच्या काळात बेरोजगारी खूप वाढलेली आहे. नवीन समजा उमेदवारांनी फार्मास्युटिकल कंपन्या वगैरे तर बेरोजगार जास्त वाढणार नाहीत, एवढीच एक
उमेदवार आहे. जे जे या विभागात शिकतो याच्यातून सरकार कुठल्या कुठल्या नोकऱ्या उपलब्ध करू शकतो, परंतु सध्या मिळत नाही, असं काय आहे?
सर, जर आपल्या आष्टी तालुक्यासारख्या ठिकाणी जर फार्मास्युटिकल कंपन्या उभारण्यात केल्या तर बेरोजगार जास्त वाढणार नाही.
सर, मला यातून असं वाटतं की हा आम्ही जिथून येतोय तिथं आम्ही सगळे शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि या शेतकऱ्यांच्या मुलासाठी काहीतरी सरकारने केलंच पाहिजे, कारण की हा आमचा हक्काचं मत घेत आहेत, म्हणजे त्यांनी आमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, कारण की शेतकऱ्यांच्या आज दुधाला भाव काहीच नाही आहे सर. आणि इतकं म्हणजे इतकं काम करताय ना शेतकरी, शेतकऱ्यांनी एवढं कष्ट कोणीच करू शकत नाही आत्ता, म्हणजे आता शेतकरी एवढं कष्ट कोणी करत नाही आहे आणि शेतकऱ्याच्या एवढ्या कष्टाचा फायदा घेऊन हे काहीच करू शकत नाही, कारण की शेतकऱ्यांसाठी यांनी खूप केलं पाहिजे आणि हा फक्त हे फक्त शेतकऱ्यांच्या जीवावर जगतात असं मला वाटतं सर.
नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. संपूर्ण देशभरामध्ये लोकसभा निवडणूक रणधुमाळी सुरू आहे. बीड जिल्ह्यातही ही निवडणूक रणधुमाळी वेगाने सुरू आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे, तर वंचित आघाडीचे अशोक हिंगे असे उमेदवार सध्या ची उमेदवारी जाहीर झाली आणि आपण सध्या गावागावाचा आढावा घेतो वेगवेगळ्या माध्यमातून. महाविद्यालयात सध्या आलो, विद्यार्थ्यांच्या काय भावना आहेत, नव मतदारांना काय वाटतं, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगशील?
आष्टी तालुका म्हणलं कांदा जास्त पिकतो या ठिकाणी आणि सुरुवातीला कांद्याला 8 रुपये, 9 रुपये, 10 रुपये किलो असा भाव राहतो आणि ज्यावेळेस कांदा संपतो त्यावेळेस 70 ते 45-50 किलो भाव राहतो. जर सरकारने ही निर्यात बंदी हटवली तर नक्कीच माझा शेतकरी राजा मोठा झाल्याशिवाय राहणार नाही.
आता तू या निवडणुकीला प्रथमच मतदान करणार आहे, पहिल्यांदाच मतदानाला संधी आलेली आहेस. काय सांगशील? काय तुला वाटतं प्रथम मतदान कर?
आतापर्यंत काम म्हणजे आतापर्यंत पंकजताईंनी काम चांगलंच केलंय आणि आमच्या ठिकाणी जो काही उजनी प्रकल्प सध्या काम चालू आहे ते अत्यंत जोमाने चालू आहे आणि आपण जर पंकजताईला बहुमताने जर निवडून दिलं तर तो लवकरात लवकर प्रकल्प तयार म्हणजे काम नीट होईल आणि आता आष्टी तालुक्याला सगळ्यांना पाणी पुरवठा होईल.
तू कुठून शिक्षणासाठी इथं आलेला आहे? तुझं गावाचं नाव, गावातल्या काय समस्या आहेत, काय सांगशील?
चिंचोली, मी चिंचोली, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी.
तुझ्या गावच्या काय समस्या आहेत?
गावात काय अडचणी, रस्ते, पाणी हे ते आहे का?
हा, रस्त्यांच्या अडचणी आहेत आणि पुन्हा पाणी टंचाई चालू आहे.
तू काय सांगशील, तुला काय वाटतं? प्रथमच तू या निवडणुकीत मतदान करतो.
सर, एक नवीन मतदाता म्हणून मी एक सांगू इच्छितो की सध्याच्या काळात बेरोजगारी खूप वाढलेली आहे. नवीन जर मतदातांनी हे केलं, समजा उमेदवारांनी फार्मास्युटिकल कंपन्या वगैरे, तर बेरोजगार जास्त वाढणार नाहीत, एवढीच एक इच्छा.
उमेदवार आहे. तू जे या विभागात शिकतो याच्यातून सरकार कुठल्या कुठल्या नोकऱ्या उपलब्ध करू शकतो, परंतु सध्या मिळत नाही, असं काय आहे का?
सर, जर आपल्या आष्टी तालुक्यासारख्या ठिकाणी जर फार्मास्युटिकल कंपन्या उभारण्यात केल्या तर बेरोजगार जास्त वाढणार नाही.
अजून आपण काही मुली पण आहेत, त्यांना विचारू की तुला काय वाटतं, सध्याच ही लोकसभा निवडणूक सुरू आहे, पहिल्यांदाच तू मतदान करणार आहे, काय वाटतं?
सर, मला यातून असं वाटतं की हा आम्ही जिथून येतोय तिथं आम्ही सगळे शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि या शेतकऱ्यांच्या मुलासाठी काहीतरी सरकारने केलंच पाहिजे, कारण की हा आमचा हक्काचं मत घेत आहेत, म्हणजे त्यांनी आमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, कारण की शेतकऱ्यांच्या आज दुधाला भाव काहीच नाही आहे सर. आणि इतकं म्हणजे इतकं काम करताय ना शेतकरी, शेतकऱ्यांनी एवढं कष्ट कोणीच करू शकत नाही आता, म्हणजे आता शेतकरी एवढं कष्ट कोणी करत नाहीये आणि शेतकऱ्याच्या एवढ्या कष्टाचा फायदा घेऊन हे काहीच करू शकत नाही, कारण की शेतकऱ्यांसाठी यांनी खूप केलं पाहिजे. आणि हा फक्त हे फक्त शेतकऱ्यांच्या जीवावर जगतात असं मला वाटतं सर. आणि जो काही करतो तो फक्त शेतकरीच करतोय, कारण की आज शेतकऱ्यांच्या कोणत्याच भावाला पिकाला व्यवस्थित भाव नाही आहे असं मला वाटतं, कारण की मी पण एक शेतकऱ्याची मुलगी आहे आणि माझे वडील किती काम करतात ना हे मला पूर्ण माहिती आहे आणि ते कष्टानेच सगळं पिकवतात, सगळं काम करतात. आणि असं जर फुकट विकायचं म्हणलं तर सर आमचा फायदाच काय नाही का शेती करून.
तू कुठून आली आहे, तुझ्या गावचं नाव काय आहे आणि तू कोणत्या भागात राहते?
सर, मी इथं कड्यातच राहते, कडा तालुका आष्टी आणि जिल्हा बीड येथूनच येते आणि माझे वडील शेतीच करतात.
शेतीमध्ये काय वडील काम करत असताना अडचणी येतात तुमचे? कष्ट, मोठ्या कष्टातून पीक वर्षभर मेहनत करावं लागते आणि त्याला कसा भाव भेटतो आणि कसं वाटतं, काय सांग?
सर, माझे वडील जास्तीत जास्त शेतीमध्ये कांदा पिकवता, ऊस पण असतो आणि या कांद्यामध्ये सर आता म्हणजे कांद्याचं एवढ्या उन्हात कांद्याचं काम चालू आहे, ते काय आम्ही बेरोजगार लावून समजा कांदा काढून घेतो, पण त्यांना पण कष्टाची खूप जाणीव आहे ना सर. एवढ्या उन्हातान्हात काम करायचं आणि कांदा ठेवायचा, नंतर पुढे जून जुलैमध्ये कांदा जेव्हा आम्ही विकतो तेव्हा फार भाव कमी होतो. मग कसं करायचं सर या शेतकऱ्यांनी? असे प्रश्न यांनी सोडवायला पाहिजेत ना, हे हक्काचं मत मागताय आम्हाला, मग असे प्रश्न सोडवणे मला असं वाटतं.
बरोबर आहे. शेतीमालाला भाव भेटला पाहिजे असे विद्यार्थी मागणी करतायत. वर्षभर कष्ट करावं लागतो आणि आमच्या शेतीमालाला भाव भेटत नाही असं सांगितलं जाते. तुला काय वाटतं, काय सांगशील? विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. विद्यार्थ्यांना, नव मतदारांना काय वाटतं, त्यांची काय भावना आहे, काय सांग?
जसं की ग्रामीण ठिकाणी घरकुल जे म्हणजे घरकुलच्या समस्या असतात का, जे ग्रामीण लोक जे ज्यांच्याशी असं घर बांधणं होत नाही त्यांना घरकुलचे जे जे लवकर भेटत नाहीत, वर्ष वर्षभर तरी त्यांना थांबावं लागतं किंवा ते लाईटीची किंवा पाण्याची किंवा हे संबंध हप्ते पण महिन्याच्या महिन्याला येत नाहीत. मग त्याच्यामुळे पुढची प्रोसेस त्यांना करता येत नाही. आणि जर
आणि जे सध्या घरकुलाला अनुदान दिलं जातं तेवढ्यात घर होतं का? म्हणजे
म्हणजे हां, होतं. जर आता समजा जर 1 BHK बांधायचं, कमीत कमी 2-3 तर रूम निघू शकतात ना किंवा तेवढं तरी त्यांना शेतकऱ्यासाठी.
त्याच्यामध्ये निधी वाढवला पाहिजे, कारण की ग्रामीण भागामध्ये संपूर्ण स्टीलचे भाव वाढलेले आहेत, त्याच्यात भागतं का?
हां. नाही, त्याच्यात नाही भागत. म्हणजे की ना जे किती ते असं एखाद्याला 1 लाख किंवा असं त्यांचं ठरलेलं असतं पॅकेज. त्या दरम्यान ते देतात. मग एवढ्या ह्याच्यात एवढं बांधकाम नाही ना स्टीलचं, फरशीचं ते नाही होणार. मग कमीत कमी त्यांनी ती रक्कम तरी वाढवली पाहिजे, की अशी माझी इच्छा आहे.
कारण ग्रामीण भागात घर बांधायचं म्हणलं तर ते सध्याचे जे भाव आहेत, सिमेंटचा भाव, स्टीलचा भाव, त्याच्यामध्ये घर बांधणं शक्य होत नाही. त्यामुळे शासनाने या घरकुलासाठी अनुदान वाढावं अशी मागणी होते. तुला काय वाटतं, काय सांगशील?
मला असे वाटते की ग्रामीण भागात गरिबी खूप जास्त प्रमाणे वाढली आहे. जे श्रीमंत लोक आहेत त्यांची श्रीमंती वाढत चालली आणि जे गरीब लोक आहेत ते जास्तच गरीब होत चालले आहेत. तर सरकारने ह्याकडे थोडंफार लक्ष द्यावं अशी मला वाटतं.
तू पहिल्यांदाच मतदान करायला संधी आली, काय वाटतं तुला?
मला असं वाटतं की माझं मतदान पहिल्यांदा आहे, तर ते नीट आणि चांगल्या पद्धतीनेच जावे. अशा कोणाला तरी ते मतदान भेटावे जे पुढे आमचं फ्युचर ब्राईट करेल.
अजूनही काही विद्यार्थी आहेत, आपण आपल्यासोबत त्यांना विचारू. सध्या जे लोकसभा निवडणुकीचं वातावरण संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे, पहिल्यांदाच तुला मतदान करायला संधी आलेली असेल, काय सांगशील तू?
मी लोकप्रतिनिधीकडून एकच अपेक्षा ठेवील की बरेचसे आमच्या मतदारसंघामध्ये पदवीधर उमेदवार आहेत, ज्यांना जे की स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनापासून वंचित आहेत. मी असंच लोकप्रतिनिधीकडून एक अपेक्षा ठेवील की तरुणांना प्रेरणा द्यावी, तरुणांमध्ये एक ऊर्जेचा स्रोत तयार करावं, जेणेकरून या आरोग्य भरती, पोलीस भरती, वनरक्षक भरती या भरत्यांचं मार्गदर्शन केंद्र किंवा शिबिरं व्हावीत.
कुठून इथं शिक्षणासाठी आला, तुझ्या भागामधली काय परिस्थिती, काय सांगशील?
मी जामखेडमधून येतो, दक्षिण नगर मतदारसंघ. निलेश लंके.
सध्या काय परिस्थिती आहे? तुझ्या कानावर तर आला असेल, कशी लढत सुरू आहे तुमच्या अहमदनगर जिल्ह्यात?
हो, एकदम चुरशीची लढत आहे.
काय सध्याचे जे खासदार काम केलेले आहे त्याच्या समाधानी आहे का? नवीन येणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा आहे?
नाही, मी जे हो फॉर्मर म्हणजे जे होऊन गेलेले आहेत माजी खासदार, त्यांच्यासोबत मी म्हणजे आम्ही सर्वजण समाधानी आहोत त्यांच्याशी आणि जो पण काही विकास झालेला आहे तो खूप चांगला विकास आहे.
सुजय विखे यांच्या काळात.
एकदम.
अजूनही काही विद्यार्थी आहेत, तुला काय वाटतं, काय सांगशील?
नमस्कार, मी अनिकेत तागड. मी बीड जिल्ह्यातून तळेगाव येथील विद्यार्थी आहे आणि माझं असं म्हणणं आहे की आमच्या गावात पाणी पुरवठा क्वचितच आहे आणि राजकारण खूप मोठं आहे आमच्या इकडं.
कशा पद्धतीने सध्या तुमच्या गावच्या काय अडचणी, तू ज्या भागातून आलेला आहे तिथल्या गावचा विकास झालेला आहे का? अजून काय करायला पाहिजे? नवीन जो येणारा खासदार आहे त्याच्याकडून काय अपेक्षा आहे?
आमच्याकडं खासदारच म्हणजे कसं आहे, आमदार ते खूप मोठाले आहेत आणि रस्ता आत्ताच आला आहे, त्यामुळे हे नाही यायला पाहिजेत. शिक्षण खूप चांगल्या पद्धतीचं द्यायला पाहिजे.
ग्रामीण भागातल्या ज्या शाळा आहे जिल्हा परिषदेत, त्याची फार ठिकठिकाणी वाईट अवस्था आहे. तुझ्या गावच्या शाळेची काय परिस्थिती?
आमच्या म्हणजे आमच्या ग्रामीण भागात आहेत आणि मेन म्हणजे शाळा जी आहे ती समजा पत्र्याची गळकी शाळा आहे, विद्यार्थी संख्या कमी आणि सध्या विशेष असं आहे की लोक मोठ्या ठिकाणी इंग्लिश स्कूलला त्याला जायला बघायला लागले.
बरोबर आहे. शाळा सुधारल्या पाहिजेत अशी मागणी होत आहे. तुला काय वाटतं, तू काय सांगशील, कोणत्या भागातून इथं शिक्षणासाठी आला, तुझ्या काय अपेक्षा आहेत नवीन येणार सरकार आणि खासदाराकडून?
मी बीड लोकसभा मतदारसंघातून येतो. मी म्हणजे जे काही आमचं बीड बीड लोकसभा आहे ते ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो बीड. तिथं MIDC सारखं क्षेत्र नाही आहे, औद्योगिकरण नाही आहे आणि जे काही बेरोजगारी वाढलेली आहे बीडसारख्या ठिकाणी सगळ्यात जास्त जर बेरोजगारी असेल तर बीड बीड लोकसभेमध्ये आहे, बीड मतदारसंघामध्ये आहे. आणि जे काही सगळ्यात जास्त तरुण जे म्हटलं जातं बीड जिल्ह्यामध्ये आहे. आणि जे काही पोलीस भरती झालं, आरोग्य भरती झालं, सगळ्यात जास्त जे काही आपल्या बीड लोकसभेमधूनच हे महाराष्ट्रामध्ये दिलं जातं.
म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये रोजगार उपलब्ध करायला पाहिजे, अनेक बेरोजगार रोजगार आहे अशी मागणी.
अनेक बेरोजगारी जास्त वाढलेली आहे.
अजूनही काही तरुण आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू काय सांगतील. बोलतो. सध्या जे देशभरामध्ये मोदी सरकार कार्यरत आहे, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, या संदर्भात विद्यार्थ्यांना काय वाटतं, समाधानी आहेत का नाही किंवा अजून काही सुधारणा करायला पाहिजे, तुला काय वाटतं, काय सांग?
सर, आमच्या इकडं अजून रेल्वे आली नाही आहे. रेल्वे जवळजवळ मला ऐकतं जसं मी लहानपणापासून ऐकतोय आणि माझे बंधू म्हणले होते माझ्या लहानपणापासून रेल्वे येणार होते आणि रेल्वे येणार होती ते आलीच नाही आहे अजून. आणि पंकजाताई त्यांनी रेल्वे आणली आहे, असं वाटतं की ते अजून पुढं बीडचा विकास करतील.
त्यांना निवडून द्यायला पाहिजे असं म्हणणं आहे.
हो, त्यांना निवडून द्या.
तुला काय वाटतं, मोदी सरकार संदर्भात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, समाधानी आहे की नाही किंवा अजून सुधारणा करायला पाहिजे?
नाही, मी समाधानी आहे, पण रस्ते प्रकल्पाबद्दल सुधारणा करण्याची गरज आहे आमच्या मतदारसंघात.
सध्या केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी तर रस्त्यांचा धडाका लावला आणि अजून काही भागामध्ये रस्ते राहिले.
हो, आमच्याकडे काही अजून रस्ते बाकी आहेत त्याच्याबद्दल.
अजूनही काही विद्यार्थी त्यांना विचारू, मोदी सरकारविषयी काय सांगतो?
मोदी सरकार हे अत्यंत चांगलं सरकार आहे. म्हणजे भारतामध्ये जे काही 10 वर्ष झालं आहे त्याच्यानंतर म्हणजे आज 70 वर्षानंतर जे सरकार आलं आहे त्यांनी एवढी मोठी सुधारणा केली, बरेचसे प्रकल्प आणले त्यांनी.
अजूनही काही विद्यार्थी आहेत, त्यांना विचारू, तुला काय वाटतं, मोदी सरकार समाधानी आहे किंवा नाही, हो किंवा नाही?
समाधानी आहे सर.
अजून सुधारणा करायला पाहिजे.
पाण्याची सोय करायला पाहिजे थोडी ग्रामीण भागात.
तुला काय वाटतं?
सर, मोदी सरकार हे चांगलं सरकार आहे. फक्त रस्ते आणि खेड्यातल्या म्हणजे गरीब लोकांकडे थोडं लक्ष त्यांना काही हां.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगतो, मोदी सरकारविषयी काय वाटतं, समाधानी आहे नाही, सुधारणा करायला पाहिजे?
हो, समाधानी आहे मोदी सरकार.
जरी सुधारणा झाली पाहिजे.
अजून सुधारणा व्हायला पाहिजे असं सांगितलंय. तुला काय वाटतं, काय
आहे समाधानी.
हो, समाधानी आहे मोदी सरकारसोबत.
अजून काय बदल?
नाही, आता सध्या ठीक आहे. मी पुण्यात राहतो.
हा?
मोदी सरकार शिवाय देशाला पर्याय नाही.
तू काय सांगशील?
सर, समाधान आहे, पण सर रोडचं काम, सर बीड जिल्ह्यात रोडचं काम बरंच हे झालेलं आहे बीड.
सध्या ज्या ज्या भागात रस्ते होते बीड जिल्ह्यात त्याला क्वालिटी आहे की रस्ते खराब होते, काय आहे परिस्थिती?
सर, सध्या बीड जिल्ह्यात सिमेंटाचे रोड सध्या दोन तर नाही का डांबरी बंद केलेले आहेत, पण सर
त्याच्यात काय प्रॉब्लेम होतो?
नाही सर, सिमेंटच्या रस्त्यात प्रॉब्लेम नाही सर.
तुला काय वाटतं काय?
समाधानी आहे सर.
अजूनही काही विद्यार्थी, तू काय सांगशील?
समाधानी आहे.
काय बदल करायला पाहिजे त्यांना?
जे जे सरकार म्हणजे कामं देते ते फास्ट झाले पाहिजेत बस.
तुला काय वाटतं?
समाधान आहे. मोदी सरकारने शेतीमालाला भाव दिला पाहिजे.
मोदी सरकारने शेतीमालाला भाव दिला पाहिजे अशी विद्यार्थी मागणी करते. तू काय सांगशील?
शेतकऱ्याच्या पिकाला भाव दिला पाहिजे आणि रस्त्याचे कामे फास्ट केली पाहिजे.
ग्रामीण भागात अजूनही काही भागामध्ये रस्ते नाहीत, रस्ते करायला पाहिजे अशी विद्यार्थी सांगते. तुला काय वाटतं?
मोदी सरकार हे आत्ता 10 वर्षापर्यंत खूप चांगलं काम त्यांनी केलं आहे. आपण पुन्हा त्यांना निवडून दिलं तर अजून देशात बदल येईल, देश प्रगतीकडे वाढेल असं वाटतंय. आणि फक्त एज्युकेशन सिस्टीम आणि बेरोजगारी त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
बेरोजगारी कमी झाली पाहिजे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. तू काय सांगशील?
एज्युकेशन चांगल्या ठिकाणी झालं पाहिजे.
सेम, एज्युकेशनवर फोकस काय करायला पाहिजे बस.
शिक्षणावर फोकस केला पाहिजे अशी विद्यार्थी बोलतायत. तू काय सांगशील?
सर, बेरोजगारी खूप वाढत चालली आहे भारतात, नाही का? मोदी सरकारने बेरोजगारीकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि फोडाफोडीचं राजकारण नाही पाहिजे.
सध्या जे फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे त्याच्यामुळे काय वाटतं तुला?
फोडाफोडीचं राजकारण नाही पाहिजे सर, नाही का?
दुसरा पक्ष फोडून आपलाच मोठा पक्ष
हा, हो.
तुला काय वाटतं काय?
मोदी सरकारने जातीवाद बद्दल थोडं हे करावं आणि फुटाफूट फुटाफूट लई व्हायला लागली राजकारणमध्ये. आपले पक्ष सोडून स्वतःच्या ह्याच्यात घ्यायचे आणि ती स्वतः मोठं व्हायचं.
दुसऱ्याचे पक्ष फोडून आपला पक्ष वाढवला नाही पाहिजे असं विद्यार्थी म्हणतायत. तुला काय वाटतं, काय सांग?
यामध्ये जातीवाद नाही केला पाहिजे, कारण मोठे लोक यामध्ये हात त्यामध्ये त्या वरती ते राजकारण करतायत जातीवादाबद्दल आणि खाली आम्हाला त्याचा परिणाम भोगावा लागतोय.
विद्यार्थी त्यांना विचारू, तुला काय वाटतं, काय सांगशील? सध्या मोदी सरकारचं काम चांगलं आहे नाही, सुधारणा करायला पाहिजे?
त्यांनी सुधारणा करा.
साहेबांचं काम चांगलं आहे हे मला हे चांगलंच आहे, पण मला असं वाटतं की त्यांनी एज्युकेशनच्या बाबतीत पण सुधारणा करायला पाहिजे आणि शेतीच्या बाबतीत तर करायलाच पाहिजे आणि सगळ्यांकडे लक्ष ठेवायला पाहिजे की कोणता गरीब कसा जगतोय ना, हे प्रत्येकाची त्यांनी जाणीव करून घ्यायला पाहिजे की कोणता गरीब कसा जगतोय. श्रीमंत लोक हे खरंच मजा करताय हे सगळ्यांना माहिती आहे, पण गरिबाची पण त्यांनी मला असं वाटतं काळजी घ्यायला पाहिजे.
मन की बात कार्यक्रम असतो, गरिबाची मन की बात करायला पाहिजे
असं म्हणजे मला वाटतं सर की त्यांनी खरंच गरिबाची म्हणजे काळजी वगैरे करायला घ्यायला पाहिजे.
अजूनही काही विद्यार्थी त्यांना विचारू, तुला काय वाटतं, काय सांग?
असं त्यांचं काम तर छान आहे, पण जे काही बीड जिल्ह्यात तर रस्ते खराब आहेत, ते त्यांनी सुधारणा केली पाहिजे. ते रस्ते नीट करायला हवे, कारण पाऊस काळात आम्हाला कॉलेजला यायला जायला पण खूप त्रास होतो.
कुठून आली, कोणत्या गावची विद्यार्थी?
मी रुई नालकोल, बीड जिल्हा.
त्या गावात सुधारणा आहे का, काय अडचणी?
तसे आहेत, पण आम्हाला येताना खूप रस्ते खराब आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं तिकडे ॲक्सिडेंटचे पण खूप प्रमाण वाढलेले आहेत आणि ते त्यांनी सुधारणा करायला पाहिजे. आणि जे काही गरीब शेतकरी आहेत, त्यांचे जे काही विद्यार्थी असतात, म्हणजे ते त्यांचे जे काही मुलं आहेत जे आपल्या कॉलेजमध्ये शिकतात, तर त्यांची सुद्धा काहींची अशी परिस्थिती नीट नसते, त्यांना फीज भरण्यासाठी पण हे नसतं, कर्ज काढावं
मुलांना मोफत शिक्षण करायला लागले सरकार, मुलींना निर्णय घेतलाय, सगळ्यांना शिक्षण मोफत द्यायला पाहिजे, काय वाटतं?
लागतं. दिलंच पाहिजे, कारण जे काही गरीब असतात तर त्यांची म्हणजे एवढी परिस्थिती नसते फी भरण्याएवढी. म्हणजे काहींचं वर्षाचं इन्कम 50,000 असेल तर ते एका वर्षाची 70,000, 75,000, 1 लाख एवढी फीज कुठून भरणार ना ते.
तुला काय वाटतं, काय सांग?
मोदी सरकार चांगलं आहे.
तुला काय वाटतं, काय सांग?
मोदी सरकार चांगलं आहे, पण रोडची सुधारणा केली पाहिजे आणि जे रोडमध्ये जी क्वालिटी आहे ना ते आणली पाहिजे जास्त.
रस्त्यामध्ये जी क्वालिटी आहे ती आणायला पाहिजे. बीड जिल्ह्यामधल्या रस्त्यांची अवस्था अतिशय वाईट आहे, वर्षभरातच रस्ता खराब होतो. तुला काय वाटतं?
मोदी सरकार चांगले आहे, पण त्यांनी म्हणजे ग्रामीण भागात पाण्याची सोय कडे लक्ष द्यायला पाहिजे आणि रस्त्यांचे नीट रस्ते केले पाहिजेत.
तुला काय वाटतं, काय सांग?
मी मोदी सरकारविषयी सहमत आहे.
तू काय सांग?
मी पण मोदी सरकारविषयी सहमत आहे आणि ग्रामीण भागात रस्त्यांचं काम चांगलं केलं पाहिजे.
सर्वच विद्यार्थी रस्त्याचं काम चांगलं व्हायला पाहिजे अशी मागणी करतायत. ग्रामीण भागात विशेषतः रस्त्याची वाईट अवस्था आहे. तुला काय वाटतं?
मला पण वाटतं की रस्त्यांची व्यवस्था चांगली केली पाहिजे. रस्ता पुढं चालू असतो पण मागे परत लगेच खराब होतो. एक वर्षात तर रस्ता पूर्ण खराब होतो. असं हे आमच्या गावात घडलेलं आहे. मी शेकापूरची, आष्टी तालुक्यातील शेकापूरची.
कोणतं गाव, कोणत्या गावची? कसा रस्ता आहे तुमच्या?
एक वर्ष झालं रस्त्याचं काम पूर्ण झालंय, पण आता जर जाऊन बघितलं तर रस्त्यात परत पुन्हा खड्डे सुरू झाले.
बीड जिल्ह्यात रस्त्याची बोगसगिरी सुरू आहे असे विद्यार्थी सांगतायत. रस्ता केलेला वर्षभरातच मागं खराब होतो, रस्त्याची सुधारणा करायला पाहिजे असं सांगतो.
मी मोदी सरकारशी सहमत आहे. त्यांनी खूप साऱ्या सुधारणा केल्या आहेत, पण काही गोष्टी अजूनही सुधारायच्या गरजेच्या आहेत. मी केरूळमधून येते, तिथे रेल्वे आली आहे, पण त्यांनी जो ट्रॅक बनवला तो रस्ता आता परत खराब झाला आहे. तर त्यांनी सुधारायची गरज.
अजून सुधारणा करा.
हां, आणि लाईट पण त्यांनी हे केली पाहिजे की थोडं वारं आलं नाही की लाईट जाते, परत 2-2 दिवस लाईटीची इश्यू होतात.
ग्रामीण भागात महावितरणची वीज अचानक गायब होते, त्यामुळे शेतकरी दाऱ्यावर दारं धरत असताना अचानक लाईट गेल्यानंतर प्रॉब्लेम येते. अजूनही काही विद्यार्थी त्यांना विचारू, तुला काय वाटतं?
निश्चितपणे रस्ता, पाणी आणि लाईटची सुधारणा आवश्यक आहे.
तुला काय वाटतं?
मला वाटतं की मोदी सरकारशी मी समाधान आहे, पण ग्रामीण ठिकाणी पाण्याची कमतरता आहे, रस्ते चांगले नसतात. जसं की आम्ही जामखेडमधून येतो, आमच्या इथं पण रस्ते एवढे चांगले नाही आहेत. तिथले काम चालूच आहे, पण आता सध्यामध्ये बंद आहेत. आणि जसं की ग्रामीण ठिकाणी
अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुजय विखे आणि निलेश लंकेची लढत आहे, तर काय वाटतं, सध्याच्या खासदाराचं काम चालू चांगलं आहे का नवीन जो निवडून येणार खासदार त्याचं चांगलं होईल, काय आहे?
आता जे आहे ते चालू आहे, पण आता ते पुढचं निवडून येईल तेव्हा समजेल ना की ते पुढचं काय करू शकतात की ना.
तुझे काय मत आहे?
माझं मत आहे की आत्ता चांगलं चाललंय, रस्त्याचे काम चालू आहेत, सगळं चांगलं आहे, पाणी सगळं चांगलं आहे, टँकर आमच्या इकडे गल्लीत चालू.
बदल काय करायला पाहिजे?
बदल फक्त एवढंच की ना रस्त्याचे कामं जेवढे आता स्लो चालू आहे तेवढे फास्ट व्हायला पाहिजेत आणि बाकी काही नाही.
रस्त्याचे काम वेगाने व्हायला पाहिजे अशी मागणी होती. तुला काय वाटतं?
मोदी सरकार हे चांगले सरकार आहे. त्यांनी शेतकऱ्याच्या पिकांना भाव दिला पाहिजे आणि रस्त्याचे काम केलं पाहिजे.
तू कुठून आली इथं शिक्षण घेण्यासाठी?
खुंटेफळ.
आष्टी बीड जिल्ह्याचे उमेदवार माहिती आहे, कोण विरुद्ध कोणाची लढाई सुरू आहे? सध्या पंकजा मुंडे उभा आहेत आणि दुसरे शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे. काय वाटतं तुला?
हा, ते विरुद्ध उभा आहेत. मला असं वाटतं की पंकजा ताईंनाच मतदान द्यावं.
तुला काय वाटतं? काय सांगशील? काय चांगलं आहे मोदी सरकारचं काम नाही तुला आवडत नाही किंवा बदल करायला पाहिजे, काय सांग?
हा, त्यांनी रस्त्याचे काम चालू ठेवायला पाहिजे, चांगले करायला पाहिजे रस्त्याचे.
तुला काय वाटतं, काय सांग?
अहो, मोदी सरकार आहे ते चांगलं आहे आता सध्याचं चालू.
तू काय सांगते?
मोदी सरकार चांगलं आहे.
तू काय सांगते?
मोदी सरकार चांगलं आहे, पण त्यांनी जे पार्शलिटी होती ना हिंदू मुस्लिम ते बघायला पाहिजे. त्याच्यामुळे आम्हाला त्रास होतोय, कारण ते तिथून करत जाऊ येते, पण ते इथं बघत नाहीये ना काय चाललंय, हिंदू आणि मुस्लिम काय करताय इथं एकमेकाला जे ते क्रोधाने बघतायत ना ते त्यांनी करायला पाहिजे. That's it.
तू काय सांगते?
सरकार जे वर्षातून पीक विमा किंवा अनुदान देतं ते जे शेतकऱ्याला लागतं, ज्याला ज्याची गरज आहे त्या शेतकऱ्याला न मिळता ज्याला ज्याची गरज नाही त्याला भेटतं. जो की बाहेर जॉब करून शेती करायची म्हणून पडीक नाही पडावं म्हणून करतो, अशा शेतकऱ्याला अनुदान पडतं किंवा हे पडतं. ज्या शेतकऱ्याला गरज आहे त्याची खरी त्याला नाही जाते.
कोणत्या गावातून आली? तुझ्या गावचं नाव काय? तुझ्या गावची काय परिस्थिती?
शिरापूरहून आले मी.
तुझ्या गावात सुधारणा आहेत का? पाण्याची समस्या, रस्ता आहे का?
नाही आहे, रस्ता खराब आहे.
पाण्याची सोय आहे का?
नाही.
वीज वगैरे टायमाला असते का, जाती साप?
थोडी म्हणजे थोडीफार अडचणी आहेत त्याच्या किंवा नाही पण म्हणता येते.
सध्या हे जे सरकार सुरू आहे मोदीचं आणि राज्यामध्ये भाजपचं, त्याच्याबद्दल समाधानी आहे का बदल करायला?
समाधानी.
अजूनही काही विद्यार्थी, तुला काय वाटतं?
मोदी सरकार चांगलं. मोदी सरकार चांगले आहे.
आपण पाहिले की संपूर्ण विद्यार्थ्यांचा आढावा घेतला, ग्रामीण भागातल्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, विद्यार्थ्यांना रोजगारासंदर्भात काय वाटतं, याच बाबत संपूर्ण विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. अशा पद्धतीने ग्रामीण भागातून शहरामध्ये शिकायला येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आहेत. सरकारबाबत समाधानी आहेत, कुणी सांगितलं नाही, कुणी सांगितलं आहे, पण सुधारणा करायला पाहिजे असं सांगितलं. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.